सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
हे बस स्टँडचं जे बांधकाम आले.
येथे बसस्टँडचे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. त्या विरोधात आम्ही वारंवार कलेक्टर साहेबाला आणि एस डी एमला तक्रार देऊनसुद्धा निकृष्ट दर्जाचे काम थांबत नाही. त्यासाठी आम्ही आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. त्वरित बंद नाही झाल्यास आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू.
इथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बस स्थानकाचं जे निकृष्ट दर्जाचं बांधकाम चालू आहे त्याच्या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलन करण्याचं नियोजन केलेलं आहे. हे जर काम थांबलं नाही तर याच्या पुढील आंदोलन याच्याहून तीव्र असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
निकृष्ट दर्जाच्या बांधकाम मंत्र्याचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. या निकृष्ट दर्जाच्या बांधकाम मंत्र्याचं करायचं काय? निकृष्ट दर्जाच्या बांधकाम मंत्र्याचं करायचं काय? निकृष्ट दर्जाचं बांधकाम बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय.